राम राम मंडळी, आता दोनच दिवसानंतर भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान अंगापूर इथं संपन्न होणार आहे मित्रांनो. त्या मैदानामध्ये चांगली चांगली माथाभर बैल असणार आहे जी म्हणजे नवमहिंद केसरी bakasur, पंचम हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी घरणिकीचा राजा, अशी चांगली चांगली माथाभर बैल त्या मैदानामध्ये आपल्याला 101% दिसून येणार आहे मित्रांनो. आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल असेल, आटी आणि तटीच्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणारच आहे ते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो लय लोकांचे मग कमेंट यायला लागले की मग आता त्या मैदानामध्ये, अंगापूरच्या मैदानामध्ये कोणते कोणते पैरे असतील, तो khel pairyancha हा एपिसोड तुमचा अजून कापर्यंत पडला नाही मित्रांनो. अजूनपर्यंत तरी कोणतेही पैरे आपल्यालाच कळायला नाही, ते नक्कीच उद्यापर्यंत आपल्याला पैरे कळतील आणि त्यानंतर आपण सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण काल एक आपण व्हिडिओ बनवला होता की पंचम हिंद केसरी सर्जा कोणत्या कोणत्या मैदानात त्यानं तो जो मान आहे तो मिळवला ते डिटेलवर सांगा, आणि नवमहिंद केसरी bakasur याने कोणत्या कोणत्या मैदानामध्ये नवमहिंद केसरी हा किताब मिळवला ते तुम्ही डिटेलवर आम्हाला सांगा. तर तो व्हिडिओ आपण बनवला होता, त्याला चांगला प्रतिसाद तुम्ही लोकांनी दिला आणि त्या व्हिडिओमध्ये अशा भरपूर साऱ्या कमेंट होत्या की अंगापूरच्या मैदानामध्ये आम्हाला कोणती जोडी बघायला आवडेल. त्यासाठीच हा स्पेशल व्हिडिओ की अंगापूरच्या मैदानामध्ये नवमहिंद केसरी bakasurच्या जोडीला कोणता paira असावा असं खूप साऱ्यांच्या कमेंट होत्या. किमान मला वाटते 9 ते 10 जणांच्या कमेंट होत्या की आपल्याला या मैदानामध्ये ज्या अंगापूरच्या मैदानामध्ये bakasur सोबत राजधानी एक्सप्रेस balmaच बघायला आवडेल, अशा खूप साऱ्या कमेंट होत्या आणि त्यासाठी हा व्हिडिओ केला मित्रांनो. कारण एक असं म्हटलं जातं की आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र आली ती अपराजितच राहिलेली आहे. मग ज्याला कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान असेल, ज्यातला हिंद केसरीचा मान balma आणि bakasurने एकत्र धावून घेतला होता, त्यानंतर पेडगावचं हिंद केसरीचा मैदान असेल जिथं सुद्धा हिंद केसरीचा मान या balma आणि bakasur जोडीनं घेतला होता. त्याच्यामुळेच लोकांची म्हणजे bailgada शौकीनांची एक आवडती जोडी आहे balma आणि bakasur, एकाच राशीची दोन बैलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच अंगापूर फाटीवर I think मकर संक्रांतीच्या जवळपास एक मैदान झालं होतं अंगापूर केसरीचं, त्या मैदानामध्ये सुद्धा जी प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी होती ती होती आपली bakasur आणि balma ही जोडी तुम्हाला आठवत असेल तर. त्यामुळेच लोकांना असं वाटतं की पुन्हा एकदा खूप दिवसापासून जी हा paira जुळून नाही आला, त्यामुळं balma आणि bakasur हा paira या मैदानात जुळून यावा, कारण अंगापूर फाटीमधूनच त्यांनी एक चांगला प्रकारे म्हणजे एक गुलाल घेतला होता आणि प्रथम क्रमांकाची मानकरी होती. आणि आज पुन्हा एकदा bailgada शौकीनांना ती जोडी एकत्र पळताना बघायची आणि त्याची सुरुवात कुठे ना कुठे तरी या मैदानापासून व्हावी, कारण खूप लोकांना अपेक्षा होती की कोरेगावच्या मैदानामध्ये पुन्हा ती जोडी बघायला मिळेल, तिथं ती बघायला मिळाली नाही. पुन्हा लोकांना अपेक्षा होती की पेडगावच्या मैदानामध्ये ती जोडी आपल्याला बघायला मिळेल, तिथेही बघायला मिळाली नाही. पण आता लोकांच्या पुन्हा एकदा कमेंट यायला लागल्या की किमान या अंगापूरच्या मैदानामध्ये तरी ती जोडी आपल्याला बघायला मिळावी. काय होतं मित्रांनो की खेळ पायऱ्यांचे कधीपर्यंत शेवटपर्यंत क्लिअर होतच नाही आहेत, त्यामुळे उद्या आपल्याला कळाल्यानंतर अंदाज बांधूया. पण शक्यतो तरी म्हणजे कोणता paira असू शकतो, काय असू शकतो, आपण काही सांगू शकत नाही. म्हणजे आपण आपल्या भावना फक्त व्यक्त करू शकतो की balma आणि bakasur ही जोडी आपल्याला लवकरात लवकर पळताना दिसावी. किमान या मैदानात जर शक्य झालं नाही तर पुढच्या येणाऱ्या लवकरच कोणत्या तरी मैदानामध्ये हिंद केसरी अपराजित जोडी आपल्याला बघायला मिळावी, असं माझं तर एक वैयक्तिक मत आहे. आणि काल ज्यांनी ज्यांनी कमेंट केला त्यांचंही मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून 101% सांगा. राम राम.